नमस्कार मंडळी, Janije Yadnyakaramच्या नवीन भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. माझ्याकडे अगदी मस्त ही इतकी छान चटकदार संत्रं आहेत आणि ही संत्रं खूप छान मिळतात इथे, एकदम गोडूस असतात, छोटी छोटी असतात, पटकन खावीशी वाटतात. तर मला पॉप्सिकल करावेसे वाटले आहेत, त्यामुळे मी हे झटकन करते. कधी एकदा हे करून तुम्हाला दाखवते असं मला झालेलं होतं. खूप छान संत्रं असतात ही, चवीला एकदम गोडूस असतात आणि माझ्याकडे हा पॉप्सिकलचा मस्त साचा पण होता, तर त्यामुळे मला खूपच लवकर असं वाटतं कधी एकदा ही रेसिपी करते आणि तुम्हाला दाखवते. त्यामुळे आणि इकडे उन्हाळा काही अजून इतका दणकट आलेला नव्हता आणि आता तो अवतरला आहे, त्यामुळे या 2 दिवसात अगदी उकाडा खूपच वाढला आहे. त्यामुळे मी ही रेसिपी केलेली आहे आणि तुमच्याशी ती शेअर करते. तर काही नाही, ही छोटी छोटी जी संत्रं आहेत इकडे मिळणारी अमेरिकेत, तर याच्यामध्ये अजिबात बिया नसतात या संत्र्यामध्ये. कॉस्को नावाच्या एका छान होलसेल दुकानामध्ये ही संत्रं मिळतात. मोठी बॅग असते याची आणि याला अजिबात रेषा अर्थात तंतू पण खूप विशेष नसतात आणि छान गोडूस असतात ही. तर अशी ही छोटी छोटी संत्रं खूप मस्त लागतात आणि पटकन खायला पण सोपी पडतात, आकार छोटा असल्यामुळे. तर अशी ही संत्रं आम्ही छान सोलून घेतली आहे भरपूर आणल्यामुळे, कारण एकदा खूप एवढी मोठी बल्कमध्येच खूप सामान मिळतं तिथे आणि एवढं बल्कमध्ये मिळाल्यावर ते कसं संपवायचं असा पण एक थोडा प्रश्न असतो जेव्हा माणसं घरात कमी असतात, तर आपण त्याचं काय करावं हा पण एक प्रश्न होताच. आणि उन्हाळ्यात अशी रेसिपी करणं ही तर खूप मस्त मस्त गोष्ट आहे. तर उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या मुलांना गारेगार खावंसं वाटतं आणि बाहेरचं आपल्याला जास्त मुलांना द्यावंसं वाटत नाही. तर आया त्याची काळजी घेत असतात की बाहेरचं बर्फ खाऊ नको, बाहेरचं थंड खाऊ नको, असं सारखं म्हणत असतात. मग मुलांनी करावं तरी काय बरं, तर त्यावेळेला ही रेसिपी हमखास तुम्ही करू शकता आणि याच्यासाठी आयांना पण जास्त त्रास होणार नाही, जास्त वेळ गॅसजवळ उभं राहायचं नाही, कारण गॅस लागणारच नाही आहे रेसिपीला आणि स्वयंपाक खोलीत पण तुम्हाला जास्त राहायला लागणार नाही. थोडी मोठी मुलं असतात तर ती पण आरामात ही रेसिपी करू शकतात. इतकी सोपी आणि साधी गोष्ट आहे या पॉप्सिकल्सची. तर आपण ऑरेंज पॉप्सिकल करतो आहे आणि खूप छान दिसतात ही रंगीबिरंगी. तुम्हाला तर माहितीच असेल की संत्र ही व्हिटॅमिन सीचा किती छान स्रोत आहे, केसांसाठी, त्वचेसाठी किती उत्तम आहे आणि किती झटपट यांनी एनर्जी मिळते. तर बाहेरची अशी काही गोष्ट खाण्यापेक्षा पिण्यापेक्षा तुम्ही हे घरी खूप छान पद्धतीने करू शकता. आणि तुम्हाला संत्री जर नाही मिळाली तर तुम्ही वॉटरमेलनचं करा, अर्थात टरबूजाचं करा, खरबुजाचं करा, इवन तुम्ही आता तर आंबे मिळतात तर आंब्याचं करा. कुठल्याही पद्धतीचा तुम्ही पॉप्सिकल या पद्धतीने अगदी झटकन करू शकता आणि घरी हे खूप उत्तम लागतं. त्यामुळे हे तर तुम्ही नक्कीच करून बघा. मुलांना रोजची एक प्रक्रिया करायला द्या आणि मुलं पण बिझी होतील आणि त्यांना छान पण खायला मिळेल. तर आपली सगळी संत्री छान सोलून झाली, आम्ही तिघांनी मिळून ही छान सोललेली आहे. त्यामुळे आम्ही गप्पा गोष्टी मज्जा मज्जा करत थोडासा पसारा करत हे सगळं केलेलं आहे. थोडा वेळ जातो मुलांना घेऊन केलं तर पसारा होतो, पण मज्जा पण येते, त्यांचा पण वेळ छान सत्कारणी लागतो आणि आई-बाबांना पण मजा येते. तर आपण ही सगळी संत्री सोलून घेतल्यानंतर छान मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया आणि याच्यामध्ये मी आता थोडी गोडूस जरी असली तरी किंचित साखर घालणारच आहे, कारण संत्री म्हटली की आंबटपणा असतोच ना.
तो कुठे जाणार. तर त्याच्यासाठी मी 4-5 चमचे जितकी साखर घातली आहे. साखरेचं प्रमाण तुमच्याकडे जितकी संत्री आंबट असतील त्याप्रमाणे तुम्ही ते कमी जास्त करा किंवा माइंड्स असतील त्याप्रमाणे संत्र्याचं प्रमाण कमी जास्त करा, कारण तुमच्याकडे आकाराने जर मोठी संत्री मिळत असतील तर ते बघून तुम्ही तसं करा. आता हा मी ज्यूस करायला मिक्सरमध्ये टाकला आहे आणि याच्यामध्ये ना मी काळं मीठ पण घातलं आहे, ते थोडं स्किप झालेलं आहे. काळं मीठ जरूर घाला, खूप सुंदर स्वाद येतो पॉप्सिकलला, एकदम आंबट गोड आणि तो मिठाचा किंचितसा खारटपणा खूप उत्तम लागतो. आता याला मी स्ट्रेन करून घेते, कारण मी याच्या रेषा ज्या होत्या ते तंतू होते ते काढलेले नाही आणि जास्त नसल्यामुळे ते काढले नव्हते. बिया तर याच्यात नसतातच, पण तुम्ही बिया आवर्जून वेगळ्या काढून घ्या असतील तर, कारण नाहीतर सगळं कडू कडू होऊन जाईल तुमचा ज्यूस. त्यामुळे याचे बिया आणि रेषा तुम्ही आधी काढून घ्या. मग मी रेषा काढल्या नसल्यामुळे जास्त नव्हत्या म्हणून मी आता असं स्ट्रेन करून घेते. तुम्ही पण स्ट्रेन करूनच घ्या हा ज्यूस, खूप छान व्यवस्थित प्लेन आणि छान ज्यूस तयार होईल. आता काही नाही, आपल्याला याला पॉप्सिकलच्या मोल्डमध्ये भरायचं आहे. माझ्याकडे इतके सुंदर पॉप्सिकल्स मिळाले आहेत मला की ते मला बघून अगदी लहानपणची आठवण आली आणि खूप मज्जा वाटली की कधी एकदा मी या पॉप्सिकलमध्ये ते साक टाकेल आणि बनवेन आणि खाईन. तर माझ्या बाळाला पण उत्सुकता होतीच. तर आपण हा असा ज्यूस केला, साधारण 2 कपापर्यंत झालेला आहे आणि आपण आता याला मोल्डमध्ये भरून घेऊया आपल्या पॉप्सिकलच्या. तर हे बघा, असा 2 कप झालेला ज्यूस. आणि हे बघा मोल्ड वॉटरमेलनच्या आकाराचं किती सुंदर मोल्ड आहे ना, अगदी क्यूट आहेत, मला खूप आवडलेले आहेत. तुम्हाला असे काही क्यूट मिळाले तर मुलांसाठी नक्की घ्या, खूप छान वाटतं त्यांना आणि ते खूप उत्सुक असतात सगळं करायला. तर त्यामुळे त्यांना जर सामील करून घ्यायचं असेल कुठली कृती करताना तर अशा वस्तू नक्की वापरा. तर हे बघा, आमचं बाळ पण मदत करते हे पोर करायला. आम्ही हा सगळा सगळा ज्यूस भरून घेतलेला आहे या 4 पॉप्सिकल सेटमध्ये. मला वाटतं हा 6साठी खूप पुरेसा आहे, कारण थोडं ज्यूस उरलं होतं माझं 2 कपातलं आणि तो आम्ही नंतर भरू परत ज्यूस, किंवा नुसता पण पिता येतो हा ज्यूस. असा तुम्ही नुसता ज्यूस पण पिऊ शकता. सकाळी सकाळी असा ज्यूस पिला तर एकदम फ्रेश वाटेल, तरोताजा. आता हे आपल्याला फ्रीझरला छान मोल्ड ठेवून द्यायचे आहे. 5-6 तासासाठी ठेवले तरी पुरेसे आहेत. टेम्परेचर बघून तुम्ही ठरवा. ते मोल्ड 5-6 तासानंतर काढल्यानंतर पाण्यात थोडेसे बुडवून ठेवा, खूप छान लगेच सुटतात आणि असं मस्त पॉप्सिकल खा, छान आंबट गोड स्वादाचं. कसं झालं ते मला कळवा. Janije Yadnyakaramला लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. नमस्कार, भेटूच.